चला, आलेत का सर्व? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. तर महिलांनो, तुम्हाला चिंता करण्याची कुठलीही गरज नाही, कारण की महाराष्ट्र सरकारने असं स्पष्ट केलेले आहे की महायुती सरकारने असं स्पष्ट केलेलं आहे की ज्या महिला अगोदरपासून लाभार्थी होतात तसं सर्वच महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत. आता बघूया अपात्र महिला कोण होणार आहेत. तर ज्यांच्याकडे फोर व्हीलर कार किंवा ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरी असेल किंवा त्या महिला टॅक्स भरत असेल तर अशा महिलांना आता या योजनेपासून लांब ठेवण्याचा निर्णय अपात्र महिलांच्या बाबतीत घेण्यात येणार आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, सर्वच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. आता असं होणार नाही जे महिला अपात्र होणार आहे तर अशा सर्वच महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार नाहीत. तर कोणत्याही महिलेला चिंता करण्याची गरज नाही. सर्वात अगोदर त्यांनी जर पात्र असेल आणि त्यांनी जर या योजनेचा अगोदर लाभ घेतला असेल तर मिळेलच त्यांना पैसे. पण आता काही अपात्र महिलांची छाननी सुरू आहे. काही लोकांनी फ्रॉड केलेला आहे महिलांना, त्यानुसार त्यांना पैसे मिळालेले होते, परंतु आता त्यांच्याकडून त्यांचे जे काही लाभाचे पैसे त्यांना मिळाले होते आता ते रिटर्न घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. आता तुमचा प्रश्न राहिलेला की जानेवारीचा हप्ता केव्हा मिळणार. डिसेंबरचा हप्ता सर्वच महिलांना मिळालेला आहे, पण जानेवारीचा हप्ता आत्तापर्यंत तुमच्या खात्यात जमा केलेला नाही. तर जानेवारीच्या हप्त्याबद्दल एक बातमी समोर येत आहे. जानेवारीचा हप्ता तुम्हाला वाटलं की 14 तारखेपर्यंत, सर्वच महिलांना वाटलं की 14 जानेवारीपर्यंत आपल्या खात्यामध्ये जी काही जानेवारीची रक्कम होईल ती जमा होईल संक्रांती अगोदर, पण असं झालेलं नाही महिलांनो. काही अडचण आल्यामुळे, काही अपात्र महिलांच्या छाननी प्रक्रियेमुळे तुम्हाला या योजनेचा लाभ सध्या जानेवारीच्या हप्त्याचा झालेला नाही. परंतु काही दिवसातच तुम्हाला येत्या काही दिवसात तुमच्या खात्यामध्ये जानेवारीची जी काही रक्कम असेल, सातवा हप्ता तो जमा होणार आहे. परंतु महिलांनो, तुम्हाला सध्या 2100 रुपये मिळणार नाही, कारण की आर्थिक अधिवेशन जेव्हा होईल तेव्हापासून ते जे काही तुमचं बजेट असेल लाडकी बहीण योजनेचं ते तिथं ठरवलं जाईल आणि त्यानुसार तुम्हाला 2100 मिळेल. पण सध्या तरी तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. काही दिवसातच तुम्हाला जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, लवकरच तुम्हाला तुमचे जे काही पैसे ते भेटून जातील. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जानेवारीचा हप्ता केव्हा भेटणार आहे याची माहिती होईल. आणि या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.